नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तसेच ही ब्रेकिंग न्यूज दिलासादायक असल्यामुळे आपण हमखास ही न्यूज पहा करिता आपण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनातील त्रुटी दूर, वेतनात बंपर वाढ, शासन निर्णय निर्गमित. तर या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या अखेर वेतनातील त्रुटी दूर तर वेतन वाढ संदर्भात शासन निर्णय निर्गमित, जाणून घ्या सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतन त्रुटी संदर्भात शासनाने घेतला मोठा निर्णय, तर कर्मचाऱ्यांच्या पगारात होणार बंपर वाढ. या व्हिडिओच्या माध्यमातून चला तर पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. राज्यातील विधी व न्याय विभागामार्फत निर्गमित केलेल्या शासन शुद्धी पत्रानुसार नमूद गट अ ते ड संवर्गातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेणीत सुधारणा करण्यात आल्या आहेत. सदर शासन शुद्धी पत्रकानुसार नमूद करण्यात आले आहे की उच्च न्यायालय मुंबई, नागपूर, औरंगाबाद खंडपीठ मधील गट अ ते गट ड संवर्गातील अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेणीत सुधारणा करण्याबाबतच्या दिनांक 11 जानेवारी 2023 रोजीच्या शासन निर्णयानुसार दिनांक 1 जानेवारी 2016 रोजी वेतन निश्चितीमध्ये सुधारणा करण्यात आलेली आहे. यामध्ये 1 जानेवारी 2004 रोजी अथवा त्यानंतर विधी व न्याय विभागात नियुक्त झालेले अधिकारी कर्मचारी यांचे दिनांक 1 जानेवारी 2016 रोजी 49,100 सेल 1 लेव्हल S18 असेल तर इतके निश्चित करण्यात आले आहेत. अशा अधिकारी व कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन श्रेणीमध्ये कोणताही अतिरिक्त वेतन वाढ मंजूर केली जाणार नाही आणि उक्त वेतन हे मॅट्रिकच्या किमान वेतनावर वेतन निश्चित केले जाईल असे नमूद करण्यात आले. त्यानंतर तसेच दिनांक 1 जानेवारी 2001 ते 31 डिसेंबर 2003 रोजी दरम्यान नियुक्त झालेल्या कर्मचाऱ्यांचे वेतन दिनांक 1 जानेवारी 2016 रोजी रुपये 49,100 असेल, सेल 1 लेव्हल 18 असेल तर निश्चित करण्यात आले आहे.
तर त्यांना सुधारित वेतन श्रेणीमध्ये एक अतिरिक्त वेतन वाढ मंजूर करण्यात आली. परिणामी त्यांचे वेतन हे 50,600 रुपये झाले. सेल 2 स्तर 1 18 इतके निश्चित करण्यात येईल असे नमूद करण्यात आले. त्याचबरोबर दिनांक 31 डिसेंबर 1997 पूर्वी नियुक्त झालेल्या कर्मचारी त्यांचे वेतन दिनांक 1 जानेवारी 2016 रोजी 49,100 असेल तर सेल 1 लेव्हल S18 निश्चित करण्यात आले असून त्यांना सुधारित वेतन श्रेणीतील 3 अतिरिक्त वेतन वाढ मंजूर केली जाईल. परिणामी त्यांचे वेतन 53,700 रुपये सेल 4 S18 असे निश्चित केलेले आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.